नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. कालच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघितलेलं आहे की मराठा साम्राज्याचा उदय कसा झाला. यामध्ये आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना कशी केली, छत्रपती शिवाजी महाराज पूर्वीचा थोडाफार इतिहास आपण बघितला, सोबतच छत्रपती शिवाजी महाराज यांचे कार्य, युद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज नंतर गादीवर आलेले छत्रपती संभाजी महाराज यांचे 9 वर्षाचे जे कार्य आहे, म्हणजे 1681 पासून तर 1689 पर्यंत ते छत्रपती संभाजी महाराज यांनी कशा प्रकारे आपलं साम्राज्य विस्तारित केलं होतं. सोबतच 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराज यांचा मृत्यू कसा झाला होता औरंगजेबाच्या कैदेत असताना, ते सविस्तर आपण बघितलेलं आहे. सोबतच आपण राजाराम महाराज यांची कारकीर्द सुद्धा बघितली आणि ताराबाई यांची सुद्धा कारकीर्द बघितलेली आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर सुरुवातीला तो व्हिडिओ सुद्धा बघा, प्लेलिस्टमध्ये इतिहासाच्या फोल्डरमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळणार आहे. सोबतच तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून सुद्धा त्या लिंकला क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. तर बघा, जे विद्यार्थी MPSC, STI, PSI, ASO सोबतच सरळ सेवा म्हणजे तलाठी, ग्रामसेवक, आरोग्य सेवक किंवा इतर कुठल्याही पदाची भरती म्हणजे पदासाठी भरतीची जी तयारी करत आहेत मुलं, त्या धडपडणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ डेडिकेटेड आहे. कारण की या व्हिडिओतून तुमची जास्तीत जास्त रिव्हिजन होणार आहे आणि जास्तीत जास्त माहिती तुम्हाला मिळणार आहे. फक्त तुम्हाला ऑडिओ टाईप याला घ्यायचा आहे. ऑडिओ टाईप तुम्हाला रिव्हिजनसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. सोबतच समाजातील एक सुजाण नागरिक या कर्तव्याने सुद्धा तुम्हाला हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की या व्हिडिओतून तुम्हाला मराठी साम्राज्याचा उदयपासून तर अंत कसा झाला हे सविस्तर कळणार आहे. चला तर मग आज आपण बघूया आजच्या याच्यामध्ये नेमकं काय बघायचं आपल्याला. तर आज याच्यामध्ये बघायचं आपल्याला की छत्रपती घराण्यातील जे संभाजी महाराज होते त्याच्यानंतर म्हणजे सरळ सांगायचं झालं तर पेशवाईचा उदय कसा झाला, त्यानंतर पेशवाईचा उदय झाल्यानंतर त्यांनी कोणते कोणते पेशवे आले, त्यांनी काय काय कार्य केले, कोणते युद्ध केले ते बघायचं आहे. सोबतच छत्रपती यांच्या घराण्यामध्ये म्हणजे जे आपलं मराठा साम्राज्य आहे, या मराठा साम्राज्याचा अंत कसा झाला हे सुद्धा आपल्याला बघायचं आहे. चला तर मग व्हिडिओला तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलला तर व्हिडिओला लाईक करा. मराठी माणूस मराठी माणसाला लाईक केलंच पाहिजे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता आपण इथून नॉनस्टॉप सुरू होणार आहोत. चला तर बघू आपण छत्रपती शाहू महाराज कालचे रिकॅप करू थोडेफार आणि पुढे जाऊ. तर बघा, छत्रपती शाहू महाराज यांचा जर आपण कार्यकाल बघितला तर 1707 पासून 1748 पर्यंत आहे. आता छत्रपती शाहू हे छत्रपती संभाजी राजांचे पुत्र होते. त्यांच्या आईचे नाव महाराणी येसुबाई होते आणि 1689 मध्ये मुघलांनी रायगड ताब्यात घेतला होता. त्यात महाराणी येसुबाई व छत्रपती शाहू यांना बंदी बनवण्यात आले होते. ध्यानात ठेवा, 1689ला काय झालं होतं माहित असायला पाहिजे. 1689लाच 11 मार्च 1689ला छत्रपती संभाजी महाराज यांची निर्घृण हत्या झाली होती औरंगजेबाच्या कैदेत. मग त्याच वर्षी त्यांनी महाराणी येसुबाई म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची पत्नी व मुलगा छत्रपती शाहू यांना बंदी बनवण्यात आलं होतं. तर बघा, छत्रपती शाहू मुघलांच्या ताब्यात औरंगजेबाच्या निधनापर्यंत कैद होते. औरंगजेबाच्या निधनानंतर त्यांचा पुत्र मुअज्जम याने दिल्लीला जात असताना भोपाळजवळ 8 मे 1707ला छत्रपती शाहूंची सुटका केली. ते महाराष्ट्रात आले तेव्हा त्यांना महाराणी ताराबाई यांनी विरोध केला. त्यांनी मराठा सरदार एकत्र करून महाराणी ताराबाईचा 12 ऑक्टोबर 1707 रोजी खेडच्या युद्धात पराभव केला. त्यानंतर शाहूंनी 12 जानेवारी 1708 रोजी सातारा येथे राज्याभिषेक करून स्वतःला छत्रपती घोषित केले. या कामी त्यांना निष्ठावंत मराठा सरदार बाळाजी विश्वनाथ याने मोलाचे सहकार्य केले. महाराणी ताराबाईंनी ही दुसरे शिवाजी यांना कोल्हापूरच्या गादीवर बसून ते छत्रपती आहेत असे घोषित केले. त्यानंतर बाळाजी विश्वनाथांनी छत्रपती शाहू विरोधक जे चंद्रसेन जाधव व कृष्णराव खटावकर, उदाजी चव्हाण, दमाजी थोरात, कान्होजी आंग्रे इतर मातब्बर मराठा सरदारांचे बंड मोडून काढले. सर्व शक्तिशाली राजा म्हणून छत्रपती शाहूंचा उदय झाला. बाळाजी विश्वनाथांनी मोलाचे योगदान दिल्याबद्दल छत्रपती शाहूंनी त्यांना पेशवे या मुख्य पदावर इसवी सन 1713ला नियुक्त केले. बघा, सर्वात पहिले पेशवे कोण? तर विश्वनाथ बाळाजी. काय? बाळाजी विश्वनाथ. हे काय सर्वात पहिले पेशवे कधी? 1713ला कोणी नियुक्त केले होते? छत्रपती शाहू महाराज यांनी. त्यानंतर खऱ्या अर्थाने जर सांगायचं झालं तर येथून पुढे छत्रपतींचे जे पद होते याचे महत्त्व कमी झाले आणि शक्तिशाली पद म्हणून पेशवे पद उदयास आले. मग छत्रपती शाहूंचे निधन झाले इसवी सन 1748ला. आता पुढे पेशवाई कशी आली, हे पेशवाईची सुरुवात कशी झाली मी तुम्हाला सांगितलं. बाळाजी विश्वनाथ जे होते हे काय आहे? बाळाजी विश्वनाथ पहिले काय होते? पेशवे होते. 1700 कितीला? 13ला नियुक्त केले होते छत्रपती शाहूंनी. अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, पहिले पेशवे कोण? तर पहिले पेशवे होते बाळाजी विश्वनाथ. कधी? 1713ला. कोणी केले होते? छत्रपती शाहू महाराजांनी. तर बघा, आता छत्रपती शाहू महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर पेशवे काळाला सुरुवात होते. मग पेशवे काळ किती? 1713 पासून तर 1720 आहे तसा. तर सर्वात पहिले पेशवे होते बाळाजी विश्वनाथ. त्यांचा कार्यकाल होता 1713 पासून तर 1720. तर बघा, बाळाजी विश्वनाथ यांचे घराणे भट घराणे होते. ते मूळ श्रीवर्धनचे होते. रामचंद्र पंत अमात्य, धनाजी जाधव, त्यानंतर इतर मराठा सरदारांकडे काही काळ त्यांनी नोकरी केली होती. बाळाजींनी पेशवा होता शाहू विरोधक आरमार प्रमुख कान्होजी आंग्रे यांना शाहूच्या पक्षात आणले होते. उत्तरेत मुघल सम्राट फर्रुख सियर हा होता. त्याने डोईजड ठरणाऱ्या सय्यद बंधू मधील हुसेन अली यास दक्षिणेचा सुभेदार नेमले होते. उत्तरेत त्याचा भाऊ अब्दुल्ला होता. आता सम्राट अब्दुल्ला यास मारतो की काय म्हणून हुसेन अली दक्षिणेतून उत्तरेकडे जात असताना पेशवा बाळाजी विश्वनाथ यांनी त्याला भोपाळजवळ घेरले. 1718 मध्ये दोघांमध्ये तह झाला. या तहानुसार हुसेन अली मुघल बादशाकडून छत्रपती शाहूंना त्यांचे स्वराज्य पूर्ण अधिकारासहित देणार होता. तसेच खानदेश, गोंडवाना, हैदराबाद, कर्नाटक या भागातील मराठ्यांनी जिंकलेला प्रदेश मराठ्यांकडे राहणार होता. बदल्यात मराठे 15,000 सैनिक बादशाला रक्षणासाठी देणार होते. तर बघा, आता छत्रपती शाहू मुघल सम्राटाला 10 लक्ष रुपये कर देईल. तसेच दिल्लीला उरलेल्या म्हणजे दिल्लीला असलेल्या महाराणी येसुबाईची सुटका करण्यात येईल. बाळाजी विश्वनाथ हुसेन अली सोबत दिल्लीला गेले, महाराणी येसुबाईची सुटका केली व मुघल बादशाकडून स्वराज्याच्या सनदा, चौथाई, सरदेशमुखी इतरचे अधिकार घेऊन इसवी सन 1719ला परत आले. आता पुण्याजवळ सासवड येथे 2 एप्रिल 1720 रोजी त्यांचे निधन झाले. मग नंतर पेशवा बाजीराव प्रथम आला, तो म्हणजे 1720 पासून तर 1740 पर्यंत जवळपास 20 वर्ष पेशवा बाजीराव प्रथम होता. तर बघा, हे बाळाजी विश्वनाथ यांचेच पुत्र होते. ते वयाच्या 19व्या वर्षी पेशवे पदावर विराजमान झाले. शौर्य, धाडस, मुत्सद्देगिरी या बाबतीत मराठ्यांच्या इतिहासात छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्यानंतर पहिला बाजीराव यांचाच क्रम लागतो. बाजीराव पहिला हे दिल्लीवर आक्रमण करणारे पहिले पेशवे होय. पहिला बाजीराव याने मराठा मंडळ स्थापन केले. यावेळी दक्षिण म्हणजे मुघल दक्षिणेचा सुभेदार निजाम हा होता. त्याने छत्रपती शाहूंना चौथाईवर सरदेशमुखीचे अधिकार देण्यास विरोध केला. मराठ्यांचा प्रदेश हस्तगत केला. त्यानंतर पेशवा बाजीराव यांनी त्यास औरंगाबादजवळ पालखेड येथे 6 मार्च 1728ला हरवले. 1728 मध्ये बाजीराव यांनी आपला भाऊ चिमाजी यांना पाठवून माळवा जिंकले. झालेल्या अमझेराच्या युद्धात माळव्याचा मुघल सुभेदार गिरीधर बहादूर पराजित झाला. बुंदेलखंडचा राजा छत्रसाल होता. त्याच्यावर मुघल सुभेदार मोहम्मद खान बंगशने आक्रमण केले तेव्हा त्याने पेशवा बाजीरावास मदत मागितली. मोहम्मद खान बंगश हरला व बाजीराव यांनी छत्रसालाकडून सागर, झाशी, काल्पी इसवी सन 1728 मध्ये घेतले. बाजीराव यांनी 29 मार्च 1737 रोजी दिल्लीवर आक्रमण केले होते. मुघल बादशाह मोहम्मद शहाने बाजीराव यांना धडा शिकवण्यासाठी निजामास उत्तरेत बोलावले. त्यांना आसफ जहा हा किताब दिला. निजाम ही बादशाहची भेट घेऊन दक्षिणेत येत असता बाजीराव यांनीच भोपाळजवळ त्यांच्यावर हल्ला केला व त्याला हरवले. 7 जानेवारी 1738 व खंडणी वसुली केली. त्यानंतर बाजीराव यांनी पोर्तुगीजांना हरवण्यासाठी आपला भाऊ चिमाजी अप्पा यांना 1739 मध्ये पाठवले होते. चिमाजी अप्पांनी पोर्तुगीजांना हरवून त्यांच्याकडून ठाणे, साष्टी, वसई इतर प्रदेश जिंकले होते. पेशवा बाजीराव यांचे निधन 28 एप्रिल 1740 रोजी नर्मदा नदीच्या काठी रावेरखेडी या गावात झाला. त्यानंतर पेशवे आले ते म्हणजे पेशवा बाळाजी बाजीराव किंवा नानासाहेब, इसवी सन 1740 पासून तर 1761 म्हणजे 21 वर्ष. पेशवा बाजीराव प्रथम यांच्या निधनानंतर छत्रपती शाहूंनी बाजीरावचे पुत्र जे होते ते म्हणजे बाळाजी यांना पेशवे पद दिले. यांना नानासाहेब म्हणूनही ओळखले जाते. यांच्याकडे वयाच्या 20व्या वर्षी पेशवे पद आले. 1741 मध्ये माळव्याचे अधिकार मुघल सम्राटाने मराठ्यांना दिले. 1748 साली छत्रपती शाहू महाराज यांचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर मराठ्यांची सत्ता पूर्णतः नानासाहेब पेशवे यांच्या हाती आली. नानासाहेबांचे कनिष्ठ बंधू रघुनाथराव यांनी बाळाजी विश्वनाथचे संपूर्ण हिंदुस्थानावर साम्राज्य स्थापन करण्याचे स्वप्न साकारले. बाळाजींनी बुंदेलखंडवर आक्रमण केले. वीरसिंह बुंदेल यास हरवून त्यांच्याकडून झाशी पुन्हा घेतली. याचवेळी रघुजी भोसलेंनी कर्नाटकवर स्वारी करून कर्नाटकाचा नवाब दोस्त अली यास ठार मारले. रघुजी भोसलेंनी याच काळात बंगालवर 3 स्वाऱ्या केल्या होत्या. बंगालच्या नवाबाकडून दरवर्षी 12 लक्ष रुपये खंडणी घेण्याचे ठरवण्यात आले होते. तेव्हा बंगालचा नवाब अलीवर्दी खां होता. मे 1748 रोजी मध्य प्रदेशमध्ये मध्य हैदराबादचा निजाम मरण पावला होता. सोबतच जंग निजाम याला त्याने फ्रेंचांच्या मदतीने मराठ्यांवर हल्ला केला. तेव्हा नानासाहेबांनी इसवी सन 1752 मध्ये त्याला हरवले. सालाबत जंगने मराठ्यांना वऱ्हाड व खानदेश प्रदेश दिला. सालाबत जंगच्या जागेवर निजाम अली हा निजाम झाला. तो त्यांचा लहान भाऊ होता. निजाम अलीने मराठ्यांना त्रास देण्यास सुरुवात करताच नानासाहेबांनी त्याच्या विरोधात आपले चुलत भाऊ सदाशिवराव भाऊ यांना सेनापती पद देऊन पाठवले. सोबत आपला ज्येष्ठ मुलगा विश्वासराव व तोफखाना प्रमुख इब्राहिम खान गार्दी होते. सदाशिव भाऊंनी निजाम अलीचा उदगीर येथे 26 जानेवारी 1760 रोजी दारुण पराभव केला. त्याने मराठ्यांना वार्षिक 60 लक्ष रुपये उत्पन्नाचा प्रदेश दिला. दौलताबाद, बरहामपूर, विजापूर इतर शहरे दिली. नानासाहेबांच्या काळातील मुघल बादशाह नामधारीच होता. 1751 मध्ये अफगाणी शासक अब्दाली याने भारतावर आक्रमण केले.
त्यानंतर मुघल बादशाचा वजीर सफदर जंग याने मराठ्यांशी 1752 मध्ये तह केला. तहानुसार सम्राटाच्या रक्षणाची जबाबदारी मराठ्यांनी घेतली होती. बादशाने बदल्यात मराठ्यांना 50 लक्ष रुपये, पंजाब, सिंध व दुआब या प्रदेशाचे चौथाईचे अधिकार दिले होते. नोव्हेंबर 1756 मध्ये अब्दालीने पुन्हा भारतावर आक्रमण केले. त्याने पंजाब जिंकले, दिल्ली ताब्यात घेतली. दिल्ली, मथुरा, वृंदावन, गोकुळ इतर शहरे लुटली. तहानुसार नानासाहेबांनी दिल्ली संरक्षणासाठी फौज पाठवली. या मराठा सैन्याचे नेतृत्व नानासाहेबचे लहान भाऊ रघुनाथराव यांनी केले होते. रघुनाथरावांनी दिल्ली जिंकून घेतली, परंतु अब्दाली त्या आधीच भारत सोडून गेला होता. बघा, मराठ्यांनी पंजाब जिंकले तसेच अटकपर्यंत प्रदेश आपल्या नियंत्रणाखाली आणला. मे 1758 मध्ये रघुनाथराव दक्षिणेत परत आले. मराठ्यांनी अब्दालीला पराजित करणे हे त्यांच्यासाठी मोठे आव्हान होते. कोणासाठी? अब्दालीसाठी. नजीब खान रोहिला हा भारतातील मराठ्यांचा शत्रू व अब्दालीचा मित्र होता. त्यांनी पुन्हा अब्दालीला भारतात बोलावले. अहमदशाह अब्दाली व नजीब खान यांनी सदाशिवराव यांचा प्रचंड फौजेचा पराभव केला. 1759 मध्ये अब्दाली पुन्हा भारतात आला. पंजाबकडून येणारे मराठा सरदार दत्ताजी शिंदेंनी त्याला रोखण्याचा प्रयत्न केला. बरारी घाटजवळ झालेल्या युद्धात 10 जानेवारी 1760 रोजी दत्ताजी शिंदे धारातीर्थी पडले. पेशवा नानासाहेबांना ही वार्ता कळताच त्यांनी सदाशिवराव भाऊ यांना उत्तरेत ससैन्य पाठवले. सोबत मुलगा विश्वासराव व तोफखाना प्रमुख इब्राहिम गार्दी यांना पाठवले. मराठे व अब्दाली यांच्या दिल्लीजवळ पानिपत येथे युद्ध झाले. त्यात 14 जानेवारी 1761 ला मराठ्यांचा दारुण पराभव झाला. हेच पानिपतचे तिसरे युद्ध होते. या युद्धात मराठ्यांची फार हानी झाली. सदाशिवरावचा भाऊ विश्वासराव, इब्राहिम खान गार्दी धारातीर्थी पडले. कित्येक मराठा वीर पुरुषांना गुलाम बनवण्यात आले. या पराभवाचा धक्का सहन न झाल्याने बाळाजी बाजीराव उर्फ नानासाहेब पेशवे यांचा 23 जून 1761 रोजी यांचा मृत्यू झाला. बघा, अशा प्रकारची ही पेशवाई आहे. पेशवाईचे अजून भरपूर भाग बाकी आहे, परंतु तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघा, आता त्यानंतर पेशवे नानासाहेब पेशवे मृत्यू पावल्यानंतर 1761 पासून तर 1762 पर्यंत पेशवा माधवराव हे गादीवर आले. मग बाजीराव उर्फ नानासाहेब यांच्या नंतर त्यांचा दुसऱ्या क्रमांकाचा पुत्र माधवराव पेशवा झाला. त्यांनी पानिपतच्या मैदानात गेलेली प्रतिष्ठा पुन्हा प्राप्त केली. गृहकलहात विजय मिळवला. हैदराबादचा निजामाचा 1763 साली राक्षस भवन येथे पराभव केला.
हैदर अलीचा मोती तलावाच्या लढाईत पराभव केला. मराठा सरदार महादजी शिंदे यांनी उत्तर भारतात जाऊन रोहिल्यांना हरवले. नजीब खान रोहिल्यापासून दिल्ली परत घेतली व तेथे पळून गेले. पळून गेलेला मुघल बादशाह शहा आलम द्वितीयची पुनर्स्थापना केली. पुन्हा मुघल बादशाह मराठ्यांच्या रक्षणाखाली आला. माधवरावांच्या काळात मराठा साम्राज्य शिखरावर पोहोचले होते. अशातच माधवरावांना क्षयाचा आजार जडला व नोव्हेंबर 1772 मध्ये माधवराव पेशव्यांचे निधन झाले. मराठ्यांची ही फार मोठी हानी होती, तिच्यातूनच ते पुढे सावरू शकले नाही. प्रसिद्ध ब्रिटिश इतिहासकार ग्रँटॉफ याने माधवरावविषयी पुढील मत व्यक्त केले आहे. पानिपतचे मैदान मराठ्यांना जेवढे घातक ठरले नाही, त्यापेक्षाही अधिक घातक त्यांचा अकाली मृत्यू ठरला. नारायणराव पेशवे नंतर गादीवर आले. इसवी सन 1772 ते 1773 म्हणजे एकच वर्ष होते ते. बघा, माधवरावांच्या अकाली निधनानंतर त्यांचा लहान भाऊ नारायणराव पेशवा झाला. त्यांचा चुलत रघुनाथराव या पेशवे पदाची हाव सुटली. त्याने नारायणरावांचा गारद्याकरवी शनिवार वाड्यात खून करून आणला आणि इसवी सन 1773 मध्ये स्वतः पेशवा झाला. रघुनाथरावांचे हे कारस्थान मराठा मंडळाला न आवडल्यामुळे त्यांनी रघुनाथरावास पेशवे पदावरून हाकलून दिले. याच वेळी नारायणरावांची पत्नी गरोदर होती. त्यांना पुत्र प्राप्त होईपर्यंत पुण्याचा कारभार 12 मराठा सरदारांनी पाहिला, म्हणून यास बारभाई कारभार म्हणतात. सुदैवाने मुलगाच झाला. त्याला रितसरपणे बारभाई मंडळाने पेशवे पदावर बसवले. सवाई माधवराव 1773 ते 1795. बघा, सवाई माधवराव 40 दिवसांचे असतानाच बारभाईने त्यांना पेशवे पदाची वस्त्रे दिली होती. सवाई माधवराव अल्पवयीन असल्याने अज्ञान पालक म्हणून नाना फडणवीसांनी राज्यकारभार चालविला. रघुनाथराव यास पेशवे पदावरून हाकलून दिल्यामुळे तो इंग्रजांच्या आश्रयास गेला आणि इंग्रजांच्या मदतीने पुणे दरबारावर आक्रमण केले. यातूनच इंग्रज मराठा प्रथम युद्ध घडून आले. हे युद्ध 1775 ते 1782 पर्यंत म्हणजेच 7 वर्ष चालले. या मराठा युद्धाचा विजय झाला. यात मराठ्यांचा विजय झाला. याच्या शेवटच्या काळात मराठा सरदारात भांडणे निर्माण झाली. मराठा सरदारात फूट पडली. मराठा सरदारातील अंतर्गत धुसफुसीस वैतागून सवाई माधवरावांनी इसवी सन 1795 मध्ये आत्महत्या केली. बघा, त्यानंतर आला दुसरा बाजीराव पेशवा इसवी सन 1795 पासून तर 1818 पर्यंत. बघा, 1795 मध्ये सवाई माधवरावांनी आत्महत्या केली तेव्हा ते निपुत्रिक होते. पेशवेपदी रघुनाथरावांचा ज्येष्ठ मुलगा दुसरा बाजीराव विराजमान झाला. त्याने मराठा सरदारात भांडणे लावली. नाना फडणवीसांना तुरुंगात टाकले. याच्या कार्यकाळ म्हणजे याच्या काळापर्यंत मातब्बर मराठा सरदारांचेही निधन झाले होते. तुकोजी होळकरांच्या निधनानंतर याने होळकरांची जहागीरदारी व सरकार सरदारकी त्यांना त्यांचा ज्येष्ठ पुत्र काशीराव यास दिली, पण ते दिव्यांग होते. तेव्हा त्याचे लहान भाऊ मल्हारराव, विठोजी, यशवंतराव यांनी पेशवा बाजीरावची समजूत घातली, परंतु त्याने मानले नाही. इथेही मराठा सरदारांचे भांडण हेवे दावे पुढे आले. महादजी शिंदे नंतर शिंद्यांची सरदारकी दौलतराव शिंदेकडे आली, परंतु तोही अकार्यक्षम व अदूरदर्शी स्वरूपाचा होता. त्याने होळकरांच्या प्रकरणावर म्हणजे प्रकरणात पेशवा बाजीरावला साथ दिली. होळकर व शिंदेच्या फौजेत चकमकी घडू लागल्या. त्यात मल्हारराव इसवी सन 1797 मध्ये मारले गेले. बाजीराव व होळकरात वैर जास्त वाढल्यावर बाजीरावने विठोजीस पुण्यास इसवी सन 1801 मध्ये हत्तीखाली देऊन मारले. खळबळलेल्या यशवंतराव होळकरांनी पुण्यावरच हल्ला केला. त्यात बाजीराव पराभूत होऊन मुंबईकर इंग्रजांकडे गेला आणि इंग्रजांसोबत 31 डिसेंबर 1802 ला वसईचा तह केला. वसईच्या तहानुसार बाजीरावने म्हणजे पेशव्याने तैनाती फौजेचा स्वीकार केला. तेव्हा भारताचा गव्हर्नर जनरल लॉर्ड वेलस्ली होता. बाजीरावाचे हे कृत्य न आवडल्यामुळे व इंग्रजांचे वाढते वर्चस्व सहन न झाल्यामुळे दौलतराव शिंदे व नागपूरकर भोसल्यांनी इंग्रजांविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली. अशातच इंग्रजांसोबत यांनी इसवी सन 1802 ते 1803 मध्ये युद्ध केले, परंतु त्यांचा पराभव झाला. नंतर एकट्या पडलेल्या यशवंतराव होळकरांनी इंग्रजांसोबत युद्ध केले, परंतु ते हरले. इसवी सन 1805 यासह इंग्रज मराठा द्वितीय युद्ध म्हणतात. एक एक मराठा सरदार हरत असताना बाजीराव हा पुणे दरबारात ऐश आरामात जीवन जगत होता. 1812 मध्ये इंग्रजांनी बाजीराववर पंढरपूरचा तह लादला. त्यानुसार काही मराठा सरदारांवरील अधिकाराला त्याला मुकावे लागले. 1817ला पुन्हा इंग्रजांनी बाजीराववर पुण्याचा तह लादला व सर्व अधिकार त्यांनी आपल्या ताब्यात घेतले. त्याला हा आपल्या अपमान म्हणजे त्याला हा आपला अपमान वाटला. त्यांनी इंग्रजांविरुद्ध शस्त्र उपसले. पुण्याजवळ आष्टा, कोरेगाव, खडकी, कोरेगाव म्हणजे हेच ते भीमा कोरेगावचं युद्ध, या ठिकाणी युद्ध झाले. भीमा कोरेगावचं युद्ध तुम्हाला माहित असेल. इथं 500 महारांनी या पेशव्याच्या जवळपास भरपूर सैन्य होतं. तर त्या भरपूर सैन्याला या कोरेगाव ठिकाणी काय केलं होतं, या महारांच्या सैन्यानी जे इंग्रजांच्याकडून लढत होते त्यांनी हरवलं होतं. कारण की या पेशव्याच्या काळात थोडासा भेदभाव खूप झालेला होता. बघा, पुण्याजवळ आष्टा, कोरेगाव, खडकी इतर ठिकाणी युद्ध झाले. त्यात त्याचा मुख्य सेनापती बापू गोखले ही मारले गेले. बाजीराव पळून गेला. पुढे त्याला पकडण्यात येऊन त्याचे पेशवेपद काढून घेण्यात आले. त्याला वार्षिक 18 दशलक्ष 18 लक्ष पेन्शन देण्यात येऊन त्याची रवानगी कानपूरजवळ बिठूर येथे करण्यात आली. पुढे 1851 मध्ये त्याचे निधन झाले. बाजीरावाच्या पराभवाबरोबरच मराठा साम्राज्य इसवी सन 1818 मध्ये नष्ट झाले आणि नंतर तिथून इंग्रजांची सत्ता संपूर्ण भारत पसरली. कारण की सर्वात शेवटी हरणारे जे होते आपल्या भारतातील ते म्हणजेच होते मराठा साम्राज्य. मराठा साम्राज्याचा अंत 1818ला झाला आणि तिथूनच इंग्रजांची राजवट सुरू झाली. इंग्रजांची ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी तर आलेली होतीच, त्यांनी संपूर्ण कब्जा भारतावरती केला. मग नंतर तिथून आपला भारताचा आधुनिक इतिहास सुरू होतो. तर अशा प्रकारे मराठी साम्राज्याचा उदयपासून तर अंतपर्यंत आपण बघितलेला आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा आणि सोबतच व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. चला तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आता पुढच्या व्हिडिओमध्ये नेमकं आपल्याला काय बघायचं आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रिव्हर्स येऊ. म्हणजे आपण या दोन व्हिडिओमध्ये कशी सिरीज बघितली की बा मराठा साम्राज्याचा उदय, सोबतच पेशवाईचा उदय आणि मराठा साम्राज्याचा अंत हे बघितलं. आता एक लिंक तुटलेली आहे आपली, ते म्हणजे परकीयांचं भारतामध्ये आगमन कसं झालं ते बघायचं आहे. विशेष करून मुस्लिम लोक भारतामध्ये कसे आले, त्यानंतर सुलतानशाही भारतामध्ये कशी प्रस्थापित झाली ते बघायचं आहे. सुलतानशाही झाल्यानंतर मुघल भारतात कसे आले, म्हणजे मुघलशाही भारतात कशी रुजली ते आपल्याला बघायचं आहे. मग मुघलशाहीच्या शेवटचा जो औरंगजेब असते, औरंगजेबापासून नंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांचंच कार्य म्हणजे काळ लागतो. औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज ते समकालीनच होते. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज सुद्धा आपण इन्क्लूड करू शकतो, कारण की ते समकालीनच होते. तिथून पासून आपण बघितलेलंच आहे. तर आपण परत एकदा इतिहासामध्ये रिव्हर्स जाऊ, ते म्हणजे भारतात परकीयांचं आगमन कसं झालं, सोबत सुलतानशाही, मुघलशाही हे कव्हर करू आणि नंतर पुढे मग परत आधुनिक भारताच्या इतिहासाकडे वळू. तर धन्यवाद, तुम्ही सर्व व्हिडिओ बघितला त्याबद्दल. तुमच्यासाठी एक लाईक तर बनतेच. Thank you so much.